नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपल्याला आता मण्यांची लेस लावायची, तर ती आपण मशीनवर कशा पद्धतीने लावली पाहिजे. तर सगळ्यात अगोदर मी तुम्हाला लेस दाखवते. ही लेस आहे आणि एकतर हिला हातावर लावा किंवा मशीनवर लावा. आता कमी वेळामध्ये मशीनवर लावायची तर आपल्याला सगळ्यात अगोदर हा दाब आपल्याला बाजूला काढावा लागेल, कारण याच्यानंतर आपले मणी जर फुटले तर पूर्ण लेसचा शो निघून जातो. मग मी हा दाब बाजूला केला. आता याच्यामध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगते, हे दोन्ही दाब मार्केटमध्ये इझी भेटून जातात. म्हणजे एक जसं की याला दुसरा मी दाखवते तुम्हाला, जसं की याला एक साईड असते आणि ही एक साईड असते, तर तसंच आपल्याला हे सिंगल सिंगल दाब भेटतात. मग आपल्याला हे सिंगल दाब कसे लावायचे ते तुम्ही तुमच्या याच्यानुसार लावू शकतात. आता मी तुम्हाला दाखवते दोन्ही दाबबद्दल. आता आपल्याला समजा हा गळा आहे, याला लेस कशा पद्धतीने येणार, कधी पण मग चेक करत जा का तुम्हाला कशी लेस लावायची. आता ही लेस आपल्याला अशी लावायची, तर मग आपल्याला दाब हा असा लावावा लागेल का याचं जे व्हल आहे ते बरोबर, याचं जे हे बारीक व्हल आहे सुईचं, हे बरोबर आपल्याला ह्या स्टोनकडं आलं पाहिजे, म्हणजे हे बरोबर कपड्यावर चाललं पाहिजे. आणि समजा याच्यावर समजा दुसरं जर लावलं तर हे पूर्ण असं चालणार, म्हणजे मशीनवरचे मणी पूर्ण हे फुटून जातील. तर आपल्याला हे लावायचं नाही, आपल्याला हे लावायचं आहे. हे दोन्ही गोष्टी आपल्याला चेक केल्याच्या नंतर आपण याला मशीनला लावू. मग मी एक बाजूला ठेवून देते आणि याला जॉईन करते. म्हणजे आपण जे आपल्या हातावर जर बोललं तर त्याला जास्तच वेळ निघून जातो. मग आपण ते दाब काढून घ्यायचे. तुम्ही लेस कोणती लावा, आपल्याला दोन्ही दाब कामा येतात. आपल्याला पायपिंगसाठी पण आपण दाब यूज करू शकतो, स्टोनचं काही जरी काम आलं ते यूज करू शकतो. नंतर आपण याला धागा वळून घेऊ. आता मी तुम्हाला बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करणार. आता हा आपला गळा झाला, मटका गळा. आता याला कस्टमरने लेस लावायला सांगितली, तर पूर्ण ही लेस आपल्याला जेवढं आपलं शोल्डर गुंतवायचं आहे तिथपर्यंत आपल्याला घ्यायचं नाही, ते बाजू आपल्याला पूर्ण सोडून द्यायची. आता आपण बरोबर ज्यावेळेस आपण हा जो कपडा आहे ते थोडासा आपल्याला कधी पण घेताना लेसवर थोडासा धरायचा आहे आणि एक बोटाने आपल्याला खालची लेस ॲडजस्ट करायची आणि एकदम इझी पद्धतीने आपल्याला ही लेस याला स्टिच करता येते एकदम फिनिशिंगसोबत. कुठेही अजिबात ओढताड अजिबात करायचं नाही, फक्त आपल्याला दोन्ही हातांचा वापर करायचा आहे.
गळा केवढा पण असू द्या, काहीच हरकत नाही. फक्त आपल्याला ज्यावेळेस लेस लावायची तर त्यावेळेला लेस सटकू शकते, तर कधी पण खालचं बोट आपल्याला ॲडजस्टमेंट करायची. ह्या बोटाने आपल्याला लेस अशी धरायची आणि वरचा कपडा त्याला त्याच्यावरती अटॅच करायचा आहे, म्हणजे ते व्यवस्थित आपल्याला त्याला एक सोबत एक लाईनमध्ये फिटिंग होऊन जाते. परत पण आता आपल्याला काय करायचं आहे, जिथपर्यंत आपल्याला शोल्डर गुंतवायचं आहे तेवढं आपल्याला कट करायचं आहे. आणि कधी पण ज्यावेळेस हे धागे एक दोन मणी बाजूला करून इथं आपल्याला गाठ बांधायची, कधी ज्यावेळेस आपलं शोल्डर आपल्या पॅक होऊन जाईल आणि नंतर हे मणी निसटू नये याच्यासाठी मग आपण तिथं स्टिच करून घ्यायचं आहे हातावर. या गोष्टी लक्षात घ्यायच्या, नाहीतर ते एक एक मणी करून सगळं मणी निसटण्याची शक्यता असते, मग त्याला पूर्ण व्यवस्थित नाही दिसणार. आता याचं बघू शकतात तुम्ही किती सुंदर पद्धतीने याला लेस लागण्यात आली. हा झाला आहे आपला गळा तयार. तर पाहू शकता प्रेस केल्याच्या नंतर अजूनच छान येऊन जाईल. तर तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आता याला तुम्ही वेगळी लेस पण लावू शकतात, जसं तुम्ही कडेला, जसं मी तुम्हाला थोडक्यात दाखवते, जसं सांगते मी तुम्हाला थोडक्यात. आपण याच्या कडेने असं थोडंसं लेस पण कडेने लावू शकतो किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार डिझाईन करू शकतात. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.